नमस्कार मंडळी, काल महाशिवरात्र एकादश झाली. आज माऊली धाम मध्ये बाळूमामांचा महाप्रसाद आहे. त्यासाठी हे आचार्य आता जेवण बनवायला लागलेत बघा. आता ही सगळ्या मिक्स डाळीची आमटी बनवली आहे बघा. त्यातच आता हे चिरलेलं टोमॅटो आणि कोथिंबीर टाकायला लागलेत बघा. जिरा राईस करायला पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले बघा. हे असं एक खपली गहू भरडून आणून का नाही रात्री भिजत घातलं होतं बघा. आता हे गहू कसं भिजलेत बघा चांगलं. ते असं जरा जरा टाकून ह्यात आता हे शिजवून घ्यायचं. बाळूमामांचा महाप्रसाद म्हणलं की आमच्याकडं खपली गव्हाची खीरच करतात बघा. काही 80 किलो खपली गव्हाची खीर शिजवायला बघा. ते असं भरडून आणलं की नाही खपली गहू असे फुटून खीर शिजत्या बघा ही.
अन्नदान, अन्नदान हे श्रेष्ठ दान, अन्नदान हे श्रेष्ठ दान, अन्नदान करून पुण्यान व्हा.
असं देवाच्या कार्यक्रमाला आम्ही काहीतरी काहीतरी करायला सकाळी पहाटे लवकर येतोय बघा. मग त्याची जरा मदत बी होत्या ना, आपल्याला बी काहीतरी पुण्य लागतंय. बाळूमामांच्या भंडाऱ्या सोहळ्यात ही बिरुबाची पालखी बी आली बघा. आता बाळूमामांची आरती बी झाली आणि आता बिरुबाची पालखी बी आली. हा सगळ्या माणसांच्या पंक्ती बसल्यात बघा या. तुला दम दम आपले आपण तुला झालं 2 मिनिटं दम नाही, जागा नाही तिकडे आता. जरा 2 मिनिटं दम. आता बाळूमामांचा प्रसाद म्हणून हे आंबील बी केले बघा. हे जिरा राईस, खपली गव्हाची खीर, katachi aamti आणि आंबील. आजचा ह्यो बाळूमामा महाप्रसाद बघा.
मुळे महाराजच्या नावाने, संत मुळे महाराजच्या नावाने, बाळू मामाच्या नावाने, सगळ्या देवांचं पोट भरून घ्या.
सावकाश जेवायचे.